इयत्ता पाचवी स्काॅलरशीप विषय इंग्रजी. आपले 23 धडे झालेले आहेत. आज आपण 24वं प्रकरण बघणार आहोत. Unit 7, chapter number 24. सगळ्यांनी पेज नंबर 103, 103 पान नंबर काढा. चॅप्टरचं नाव आहे आर्टिकल्स. काय नाव आहे? उपपदे. मराठीमध्ये त्याला काय म्हणतात? उपपदे. तर इंग्रजीमध्ये बघा 3 आर्टिकल्स आहेत. कुठले कुठले? ए म्हणा, N, THE दी. त्याचा उच्चार द पण होतो किंवा दी पण होतो. ठीक आहे. तर बघा 3 आर्टिकल्स आहेत इंग्रजीमध्ये. मग ए कधी वापरायचं, AN कधी वापरायचं आणि दी कधी वापरायचं, तर त्याचे काही रूल्स आहेत. तर ए जे आहे एखाद्या नामापुढं, एखाद्या नाऊन पुढं आर्टिकल वापरत असताना ए कधी वापरतो, तर जेव्हा व्यंजनाने त्या स्पेलिंगची सुरुवात होते. काय होते? व्यंजन. मग आपण इंग्लिशमध्ये कन्सोनंट्स आणि वॉवेल्स बघितले. किती वॉवेल्स आहेत? 5. कुठले कुठले? A, E, I, O, U. हे वॉवेल्सनी जर स्पेलिंगची सुरुवात झाली एखाद्या, श्रेय शांपुरे समजते का बघ, हां, जर स्पेलिंगची सुरुवात वॉवेल्सनं झाली A, E, I, O, U, तर त्याच्या पुढे, त्या नामाच्या पुढे ॲन वापरायचं. काय वापरायचं? ॲन. म्हणजे कसं, उदाहरणार्थ ॲन आईस्क्रीम, बरोबर का? त्याच्यानंतर ॲन अम्ब्रेला. अम्ब्रेलाचं स्पेलिंगची सुरुवात कशाने झाली? अम्ब्रेला, अम्ब्रेला you. म्हणजे ज्या स्पेलिंगची सुरुवात ए न होते किंवा ई न होते किंवा आय न होते किंवा ओ न होते किंवा यू न होते, ज्या स्पेलिंगची सुरुवात त्या नामाच्या पुढे काय वापरायचं? ॲन. आणि ज्या नामाची सुरुवात कन्सोनंट्स न होते, म्हणजे वॉवेल सोडून उरलेले, म्हणजे B, C, D, F, G, H, J, K, L, M, N, P, Q, R, S, T, V, W, X, Y, Z यापैकी एका जरी अक्षराने सुरुवात झाली स्पेलिंगची त्या शब्दाच्या, तर त्याच्या पुढं ए वापरायचं. आणि दी कधी वापरायचं?
म्हणजे जे या पृथ्वीतलावर एकच आहे, म्हणजे काय? सन. सन किती आहेत? म्हणून त्याच्या पुढं काय वापरतात? The sun. काय वापरतात? अ सन म्हटलेलं कधी ऐकले का आपण? नाही. अ सन म्हणत नाहीत, अ वापरत नाही सनच्या आधी. जे त्याच्या आधी वापरलं जातं ए, ॲन किंवा दी किंवा द, त्याला म्हणायचं आर्टिकल्स. काय म्हणायचं? आर्टिकल्स. मग जे जगात एकमेव आहे, म्हणजे आता अर्थ काय आहे? अर्थ. अर्थ म्हणजे काय आहे? EARTH, earth. मग पृथ्वीच्या पुढं ॲन वापरायचं का द वापरायचं? का बरं? एकच आहे पृथ्वी. आता तुम्ही म्हणाल, मॅडम, तुम्ही तर सांगितलं ज्याची स्पेलिंगची सुरुवात ई न झाली, ए न झाली की त्याच्या पुढं ॲन वापरायचं. पण ते अपवाद आहेत. काय हे असे काही. मून. मून काय? मून. मून. मूनची स्पेलिंग सुरुवात कशाने झाली स्पेलिंग? मग आपण सर काय म्हणलं मगाशी? वॉवेल सोडून जर कन्सोनंटनं सुरुवात झाली, B, C, D, F, P, M, तर त्याच्या पुढं ए वापरायचं. मग मूनच्या पुढं ए वापरायचं का द वापरायचं? The moon. काय म्हणतात तिथं? The moon. The sun, the earth. ह्यांच्या पुढं इथं स्पेलिंगचा नियम लागू होत नाही. जे जगात एकमेव आहे त्याच्या पुढे काय वापरतात? द. एवढं समजलं का? ए कधी वापरायचं? स्पेलिंगची सुरुवात वॉवेल्सनं, स्वरानं झाली असेल तर ए, सॉरी, ॲन वापरायचं. ए कधी वापरायचं? वॉवेल सोडून जर कन्सोनंटनं जर स्पेलिंगची सुरुवात झाली असली आणि ते जर जगात एकमेव नसेल, भरपूर असतील, तर ए वापरायचं. आणि द कधी वापरायचं? जी वस्तू जगात एकमेव आहे, एकटी आहे, तिच्या पुढं द वापरायचं. तर ह्या आर्टिकलचे काही क्वेश्चन आपण सोडून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा आर्टिकलवर प्रश्न कसे विचारले जातात. मी क्वेश्चन नंबर 1 वाचते, तुम्ही बोट ठेवा सगळ्यांनी. Choose the correct article for the given word. पुढील शब्दाकरिता योग्य आर्टिकल म्हणजे उपपद निवडा. ऑरेंज. स्पेलिंग दिले बघा तिथं, ORANGE आणि खाली पर्याय दिलेत a, the, an, no article. Correct आहे, कारण काय आहे? ऑरेंज. ऑरेंजची सुरुवात कशाने झाली? ओ न. ज्या स्पेलिंगची सुरुवात AEIOU या स्वराने होते त्याच्या पुढे काय वापरतात? ॲन. म्हणून त्याचा उच्चार काय होणार? An orange. काय होणार?
मग ॲन हे जे आहे ते पर्याय क्रमांक 3मध्ये आहे. सयाजीराजे पुस्तक हे सयाजी खाली बघ, जिथं चाललंय तिथं बोट ठेव, इकडे तिकडे बघू नको, तो प्रश्न समजून घे. म्हणून पर्याय क्रमांक 3ला गोल केलेला आहे. का उगाचच 3ला गोल केला नाही, त्याच्या मागं हे आहे, हा नियम लागू होतो. त्यानंतर बघा दुसरा question, fill in the correct article in the sentence. पुढील वाक्यात योग्य उपपद भरा. Look at dot dot moon. A, the, an, no article. कारण मून म्हणजे चंद्र, तो काय आहे? एकमेव चंद्र आहे. जो जी व जी जे नाम किंवा जे वस्तू जगामध्ये एकटी आहे, एकमेव आहे, त्याच्या पुढं काय वापरायचं? द. त्यामुळं द हे आर्टिकल पर्याय क्रमांक 2मध्ये येत आहे, म्हणून या प्रश्नाच्या उत्तराला 2ला गोल केलेला आहे. आता बघा खाली पण काही क्वेश्चन आपण सोडवून घेऊ. वाचते मी, तुम्ही लक्ष द्या. Choose the correct article to complete the sentence. वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य आर्टिकल उपपद निवडा. Vasudha is eating dot dot egg. A, an, the, no article. का बरं ॲन आलं तिथं?
कारण त्या एकची
एगच्या स्पेलिंगची सुरुवात ई या वॉवेल्सनं झालेली आहे, स्वरानं झालेली आहे, म्हणून त्या ठिकाणी आर्टिकल येईल ॲन. मग काय होईल? An egg. काय होईल? An egg. आता हे तुम्ही अगदी तुमचं शिक्षण संपेपर्यंत, 10वी 12वी पुढचा आयुष्यात तुम्ही ज्या परीक्षा देणार आहे तिथंपर्यंत तुम्हाला हे आर्टिकलचे प्रश्न विचारले जाणार. ए कधी वापरायचं, ॲन कधी वापरायचं आणि द कधी वापरायचं. त्यामुळे असं समजू नका की फक्त पाचवीलाच हा धडा आहे म्हणून. आत्तापासून तर अगदी शिक्षण पूर्ण होईपर्यंत तुम्हाला आर्टिकल हे प्रकरण असणारच आहे. त्यामुळे आत्ताच डोक्यात फिट करून ठेवा, ए कधी वापरायचं, ॲन कधी वापरायचं आणि द कधी वापरायचं, कधीही विसरायचं नाही. क्वेश्चन नंबर 2 बघा. Where will you put the article in the given sentence? पुढील वाक्यात तुम्ही उपपद कोठे लिहाल? He is honest man. He is HONEST. ह्याचा उच्चार काय होईल रे? ऑनेस्ट म्हणा, ऑनेस्ट. पुढील वाक्यात तुम्ही उपपद कोठे लिहाल? म्हणजे हे जे वाक्य दिलंय he is honest man, त्याच्यामध्ये तुम्हाला उपपद कुठं वापरायचं आहे आणि पर्याय दिलेत बिफोर मॅन, मॅनच्या आधी, बिफोर म्हणजे आधी आहे का नाही, म्हणजे मॅन या शब्दाच्या आधी, आफ्टर ऑनेस्ट, आफ्टर ऑनेस्ट म्हणजे ऑनेस्ट या शब्दाच्या नंतर. बिफोर ऑनेस्ट, बिफोर ऑनेस्ट म्हणजे ऑनेस्ट या शब्दाच्या आधी का बिफोर is म्हणजे इजच्या आधी? कुठं वापरणार ए अँड the ह्या वाक्यात? बिफोर ऑनेस्ट, कारण ऑनेस्ट म्हणजे प्रामाणिकपणा हा गुण आहे. म्हणजे ते एक गुण जे आहेत, जे आपले आनंद, दुःख, जे गुण असतात आपल्यातले अंगातले, प्रामाणिकपणा, खोटेपणा, लबाड आहे की नाही? तर हे जे गुण आहेत ते म्हणजे काय आहे? नामच आहेत. काय आहेत? नामच आहेत. त्यामुळे त्याच्या आधी, ऑनेस्ट या शब्दाच्या आधी तुम्हाला तिथं उपपद वापरावं लागेल. मग काय उत्तर येईल? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा पर्याय. कोणता पर्याय बरोबर आहे? बिफोर ऑनेस्ट. त्याचा हॉनेस्ट उच्चार करू नका, हा नाही तिथं होत. ऑनेस्ट, एच जरी स्पेलिंगमध्ये असलं तरी त्याचा उच्चार ऑनेस्ट करायचा. काय करायचा? ऑनेस्ट. तर समजलं का तुम्हाला उपपद म्हणजे काय? किती असतात उपपद? कुठं कुठं वापरायचे, कसे कसे वापरायचे, कळलं का? मग या धड्यावर असे तुम्हाला फिरवून प्रश्न विचारले जाणार आहे. तर यासाठी तुम्हाला सरावासाठी बघा 103 पान नंबर, त्यानंतर 104 पान नंबर काढा सगळ्यांनी, 105, या तीनही पानावर तुम्ही अजून सराव करायचा आहे आणि प्रश्न सोडवायचे आहेत. जे प्रश्न येणार नाहीत ते स्टार करून ठेवा आणि मला विचारा की मॅडम, ह्याचं उत्तर हे कसं आलेलं आहे. ठीक आहे.